नमस्ते माझ्या परिवारांनो, आज काळा मसाला कसा बनवायचा ते दाखवणार आहे आणि काळ्या मसाल्यातलं चिकन. तर चला सुरुवात करू. हे कांदे फोडून घेतलेत असे कांदे, आपला चम्मच आहे काट्याचं, त्याला लावून घ्या आणि भाजायला ठेवा. बघा हे असे सगळे कांदे भाजून घ्यायचेत आपल्याला, उलट पुलट करून छान खूप छान भाजल्या जातात हे असे कांदे. आपण तव्यावर जितकं कांदे भाजतो तसे भाजले नाही जात, काळापणा येत नाही भाजीला, ब्राऊन लाल असा कलर येतो. तर हे असे कांदे भाजल्याने छान कलर येतो चिकनच्या भाजी असो किंवा मटनची असो, काळ्या मसाल्यातली वांग्याची भाजी. हे कांदे भाजून झालेत आपले, छान कांदे भाजलेत बघा आतपर्यंत मस्त छान असे चांगले भाजून घ्या. आपला मसाला आहे गरम मसाला, खोबरं, मिरची, तीळ, अद्रक, लसूण. तेल गरम झालंय, खोबरं भाजून घ्या चांगलं खुसखुशीत चांगलं थोडंसं ब्राऊन. हा अख्खा गरम मसाला याच्यात लवंग, मिरी, विलायची, तीळ, काळी मिरी, दालचिनी. त्याच्यात हे कांदे पण भाजलेले आपण याच्यात टाकून परतू परतू घेऊ. छान परतू परतू घेत जा मसाला. हे चांगलं भाजलं गेलं बघा. जास्त पण काळं नाही करायचं, नाही तर कडू कडू होतील. मी धने विसरले होते मसाल्यात टाकायचे, दाखवायचे, तर आत्ता मी टाकले परत नंतर. ते असे भाजून घ्या छान थोडेसे लाल, आणि मिरची पण चांगली व्यवस्थित भाजून घ्या. जितका मसाला चांगला स्लो याच्यावर भाजून घेता भाजीला चव येते. त्याचा कच्चापणा गेला पाहिजे सगळं मसाल्यातला कांद्याचा. तर हे मसाला भाजून झाला आहे, वरून हळद टाका, मीठ टाका आणि कोथिंबीर. कोथिंबीरीने खूप छान आणखीन कलर येतो. हे अद्रक लसूण आहे बघा किती छान झाला आहे मसाला आपला, हा ताजा काळा मसाला आपला. याच्यात काहीच बाहेरचे नाही आहे मसाले जास्त. तर याला मिक्सरमधून काढून घेऊ आपण. अद्रक लसूण टाकलं आहे आणि हा मसाला तर चांगला बारीक वाटून घ्यायचा हा मसाला छान एकदम बारीक छान वाटायचा आहे. त्यात थोडंसं पाणी घालून, खूप पाणी पण नाही, पातळ नाही करायचा मसाला, थोडा घट्ट राहायला पाहिजे. हे बघा मी वाटून घेते मसाला. खूप छान भाजी होती या मसाला. बघा कसा प्युअर काळा कलर आला छान. खूप गावाकडची पद्धत ही खूप छान आहे. याला गावरान पद्धत पण म्हणू शकता तुम्ही. हे बघा किती छान मसाला झाला आहे, ओरिजिनल काळा मसाला.
तर चला चिकन बनायला सुरुवात करू. तेलात हळद टाकली मी, गरम झाले. त्याच्यानंतर चिकन द्या टाकून. मी इथं 3 पाव चिकन घेतलं आहे. तर हे बघा छान परतू परतू घ्या त्याच्यात, परतू परतू जितकं परतू परतू घेता तितकं चिकनमधला जे वसाट वास ते असतो तो पण निघून जातो, कच्चापणा पण निघून जातो. तर त्याच्यामुळे चांगलं कधी पण कोणती पण भाजी तुम्ही चांगली परतू परतू घ्या. हे बघा जितकं कोणत्या पण भाजीला तुम्ही परतवता तितकी छान भाजी होती. शिजायपुरतं पाणी टाका. मी तर 1-1.5 तांबे पाणी टाकले, तुम्ही तुमच्या हिशोबाने टाका. 15 मिनटं याला चांगलं शिजू द्या मीडियम गॅसवर.
तर
तवा ठेवला मी गरम व्हायला. आपण बाजरीचं पीठ भाजून घेऊ याच्यावर कालवणा टाकायला. तर थोडंसं असं लालसर भाजा, जास्त नाही जाळायचं आहे. हे चिकन शिजून झालं आहे आपलं. मी एक भांड्यात काढून घेतलं आहे. याला फोडणी देऊ आपण कालवणाला. तेल टाकून घ्या 1-2 चमच, 1 चमच लाल मिर्च पावडर आणि हा चिकन मसाला आहे. बस चांगला परतू परतू घ्या हा. बस मी जास्त मसाले किंवा बाहेरचं हे जास्त टाकत नाही, मी जे आहे तेच टाकते. पण तरी पण तुम्ही या पद्धतीने भाजी बनवून बघा, खूप छान होती, टेस्टी होती भाजी. जास्त 20-25 मसाले टाकायची गरज नाही आहे. हे बघा हा घरचा काळा मसाला ताजा फ्रेश टाकला आहे मी. बघा कसा कलर आला आहे छान, आणि वास पण तितकाच इतका सुंदर वास येतोय. तुम्ही करून बघा नक्की, तुम्हाला समजून माहिती पडेल. हे चिकन शिजलेलं आपण दिलंय टाकून. हे बघा बघा कसा कलर आलाय, ओरिजिनल काळा कलर आहे ना, हिरवा काळा छान कलर येतोय. हे भाजलेलं पीठ आपण टाकणार आहे कालवणात. तर याच्यामध्ये पाणी टाकून मिक्स करून घ्या, असं मिक्स करून घ्या, सगळ्या गाठी आहेत तोडून आणि असं टाकून द्या त्याच्यात चिकनमध्ये. हे बघा, आणि चांगलं खादा खादा उकळू द्या 5-10 मिनटं, 5 मिनटं तरी निदान चांगलं स्लो मीडियमवर चांगलं उकळून घ्या. मसाल्याचा आणि चिकनचा एक जीव होईल, अजून त्याच्यात रश्श्यामध्ये चांगला टेस्ट येतो. हे बघा छान उकळू द्या, खादा खादा असं उकळलं पाहिजे, तितकीच तरी सुटणार त्याला. बघा कशी तरी सुटली साईडनी, छान कलर पण आलाय. बघा हे गावाकडचं आपलं झणझणीत चिकनचं कालवण आहे, खूप छान पद्धती.
हे बघा कसं कालवण झालं आहे बघा, बघूनच मन करण खायला. हे बघा बाजरीची भाकर, लिंबू, कांदा. आज रविवार होता म्हणून हा बेत बनवला आहे, रविवारचा चिकनचा बेत बनवला आहे. नक्की ट्राय करा, नक्की बनवा. मी चॅनलला नवीन आहे, मला सबस्क्राईब करा, लाईक करा. बाय.